श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मंगळवेढ्यामध्ये एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. ते त्या कुटुंबातील सर्वजण स्वामींचे भक्त होते. नवरा बायको रोज स्वामींच्या दर्शनाला सकाळी नियमित जात असत. ही दोघेच एका घरात राहत होती. रोज स्वामींची मोठ्या प्रेमाने आणि श्रद्धेने आरती करीत असत. या ब्राह्मण कुटुंबावर स्वामींचे विशेष प्रेम होते. कधी कधी स्वामी अचानक त्यांच्या घरी येत असत. स्वामी घरी आले की दोघांना अत्यानंद होत असे आणि ते स्वामींची सेवा आनंदाने करत. एकदा भर दुपारी स्वामी त्यांच्या घरी आले. ब्राह्मण काही कामांसाठी घराबाहेर गेले होते. त्यांची बायको एकटीच घरी होती. स्वामींना पाहून ती गोंधळून गेली. तिने स्वामींना बसायला आसन दिले व स्वामींचे पाय धुवून पूजा आरती केली. स्वामी प्रसन्न झाले. तिने विचारले, स्वामी, मी तुम्हाला जेवण देऊ का? काय सेवा करावी हे तिला समजत नव्हते. तिच्या मनाचा खूप गोंधळ उडाला होता. तेव्हा स्वामी म्हणाले, मला काहीही नको, फक्त पिण्यासाठी थंडगार पाणी दे. तिला प्रश्न पडला, आता काय करावे? घरात जे पाणी होते ते खराब होते, ते त्यांना कसे द्यावे? आणि मागे जी विहीर होती ती कोरड कोरडी पडली होती. काय करावे ते तिला कळेना. ती स्वामींना म्हणाली, मी बाहेर जाऊन शेजारच्या विहिरीतून तुम्हाला पाणी आणून देते. स्वामी म्हणाले, घरात पाणी असताना बाहेर का जातेस? तेव्हा ती म्हणाली, दारात विहीर आहे, पण उन्हामुळे कोरडी पडली आहे, त्यात पाणी नाही. स्वामी म्हटले, घरातून एक तांब्याभर पाणी घेऊन ये. ती कशीबशी ते पाणी थोडेसे घेऊन आली तांब्यात. स्वामी तिला म्हटले, बाहेर जाऊ नको, तुमच्या आडातच बघ किती पुष्कळ पाणी आहे, चल तुला दाखवतो. असे म्हणून महाराज विहिरीपाशी गेले आणि त्या हातातील तांब्यातले पाणी त्या विहिरीत ओतले आणि त्यांनी विहिरीत डोकावून पाहिले तर विहीर पाण्याने भरली होती. त्या बाईला खूपच नवल वाटले. तिने घागर सोडून पाणी काढले आणि महाराजांसह घरी आली. तितक्यात त्या बाईचा पती घरी आला. तेव्हा झालेला प्रकार ऐकून त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर ती विहीर कधीच कोरडी पडली नाही.